साहेब, खरं तर आज अ, निवडणूक प्रचाराच्या निमित्ताने आपण आलेला आहात अक्कलकोटमध्ये. अ, काय नक्की अ, चित्र असेल राज्यातलं?
अ, विकासाच्या मुद्द्यावर अ, ही निवडणूक आम्ही लढवतोय आणि या नगरपालिका ज्या आहेत या नगरपालिकांमध्ये अ, विकासाची कामं झाली पाहिजे आणि अ, सर्वसामान्य माणसाला अ, खऱ्या अर्थाने ज्या काही सोयीसुविधा, मूलभूत सोयीसुविधा मिळाल्या पाहिजेत, ही भूमिका शिवसेनेची राहिलेली आहे. आणि म्हणून आपण अ, विधानसभेच्या निवडणुकांमध्ये देखील पाहिलं की अडीच वर्ष जे मुख्यमंत्रीपदाचा माझा कार्यकाळ होता त्यामध्ये आपण विकासालाच प्राधान्य दिलं. लोकाभिमुख कल्याणकारी योजना जसे लाडकी बहीण योजना असेल, इतर योजना असतील, या सर्व योजना आणि विकास यांची सांगड घातली आणि त्यामुळे प्रचंड असं बहुमत मिळालं. आणि यामध्ये प्रधानमंत्री मोदी साहेबांनी देखील शेतकरी सन्मान योजना सुरू केली, आम्ही नमो शेतकरी सन्मान योजना केली, पीक विमा योजना की शेतकऱ्यांसाठी देखील आपण लाडक्या बहिणींसाठी, ज्येष्ठांसाठी, सगळ्यांसाठी, समाजातल्या प्रत्येक घटकासाठी आपण योजना केल्या आणि दुसरीकडे विकासाला चालना दिली.
बूम खाली घ्या बाबा.
आणि म्हणून विकास आणि लोकाभिमुख कल्याणकारी योजनांची सांगड घातल्यामुळे लँडस्लाईड विक्टरी विधानसभेच्या निवडणुकीत आम्हाला मिळाली. आणि त्यामुळे आता ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील कामावर, केलेल्या कामावर आणि लोकांना मिळत असलेल्या योजनांवर फोकस आम्ही करतोय.
साहेब, अ, रावणाचा अहंकार देखील जाळून टाकलेला होता, तसं आपल्याला या रावणाचा अहंकार जाळून टाकायचा आहे. त्यावरून कुठेतरी उलटसुलट चर्चा होत आहेत की आपण भाजपवर ही टीका केली, नक्की काय ही टीका होती आणि काय?
अरे रावण कोण आहे हे सगळ्यांना माहीत आहे, अहंकार कुणाला आहे हे सगळ्यांना माहीत आहे. एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा, शाखा गरीब कुटुंबातला मुलगा मुख्यमंत्री झालेला पाहतायत, त्यांनी कधीतरी आत्मपरीक्षण करावं, आत्मचिंतन करावं. हा एकनाथ शिंदे सर्वसामान्य कार्यकर्ता तर मुख्यमंत्री झाला हे त्यांना बिलकुल हजम झालेलं नाही. त्यामुळे त्यांना नेहमी एकनाथ शिंदे पाण्यात दिसतो, काय त्याला म्हणतात, धनाजी धनाजी संताजी, मोगलांना आपल्या घोड्या पाणी पिताना देखील त्यांना घोड्यांना सुद्धा दिसायचे. तसं यांचं बसता उठता झोपता एकच एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदेच्या नावाशिवाय त्यांना झोप लागत नाही, त्यांना भूक लागार पडेल, घटनाबाह्य सरकार, हे सगळं बोलतच होते ना, पण त्याला खरा ज्योतिषीच भेटला नाही त्यांना. त्यामुळे सामनाच्या मध्ये जे काही छापलं जात आहे चुकीच्या पद्धतीने, फेक नॅरेटिव्ह पसंत, त्याच्या साम त्यांच्यावर कुणाचाही विश्वास नाही. आमचे लोकही विश्वास ठेवणार नाहीत, जनता विश्वास ठेवणार नाही.
साहेब, कालच्या एका कार्यक्रमामध्ये
भाई, खरं तर भाजपनं महायुतीमध्ये असताना देखील पाठीत खंजीर खुपसल्याची भावना धाराशिवमधले शिवसैनिक व्यक्त करतायत. ठिकठिकाणी देखील याच भावना आहेत, अक्कलकोटमध्ये देखील तशाच पद्धतीने परिस्थिती आहे.
आता ही ही स्थानिक पातळीवरची निवडणूक आहे. लोकसभेला मोदीजींच्या साठी आम्ही सर्व एकत्र होतो. लोकसभेला देशामध्ये मोदीजींचे हात बळकट केले, महायुतीमध्ये विधानसभेला महायुती जिंकली. हे स्थानिक पातळीवरचं जे काही कार्यकर्त्यांच्या भावना असतात, अपेक्षा असतात निवडणूक लढवण्याची, त्यामध्ये निवडणूक आम्ही विरोधात लढवली याचा अर्थ मित्राचे शत्रू नाही झालो आम्ही. त्यामुळे आमचा शत्रू महाविकास आघाडीचा आहे आणि तोच राहणार आहे.
साहेब, कालच्या कार्यक्रमामध्ये तुमच्या आणि फडणवीस साहेबांच्या मध्ये दोन खुर्च्या होत्या, त्यामुळे जे आहे ते एक नाराजी नाट्य आहे का?
अरे काय हे तुम्हीच प्रश्न, तुम्हीच उत्तर, हे तुम्हीच घडवता सगळं. अरे मध्ये ज्यांचा सत्कार होता, नीता भाभी अंबानी, मुकेश अंबानी हे तिथे येणार होते. त्या खुर्च्या म्हणजे ते सत्कार मूर्ती होते. एका बाजूला मुख्यमंत्री होते, दुसऱ्या बाजूला मी होतो. हे तुमचं सगळं आहे ना, हे जरा काय म्हणतात BREAKING news T R P साठी या अशा तरी मनगडंत गोष्टी थोड्या थांबवा.
नाराजी नाट्य वगैरे काय नाही का?
गोंदियात जे आहे ते बाई, गोंदियात महसूल मंत्र्यांनी अ, मतदारांना दमदाटी दिली आहे.
अरे आता काय.
एक मिनिट, थोडं साईड या. हे कुठे केबल? ही केबल कुठे आहे? विश्वा मोबाईल, विश्वा मोबाईल.